मानवी जीवनात घडलेल्या घडणाऱ्या कोणत्याही समस्येसाठी ही उपचार पद्धती प्रभावीपणे काम करते. फक्त याची बेसिक जी कंडिशन आहे, ज्याला आपण प्री कंडिशन म्हणूयात, ती ही आहे की माणसाचा विश्वास असावा आणि त्याची श्रद्धा असावी. आता तुम्ही म्हणाल की प्रतिगमन करायचं कसं, होतं कसं, तर अर्थात यासाठी तुम्हाला एका उत्तम PLR थेरपिस्टची गरज आहे, जो तुम्हाला अतिशय विश्वासानं या प्रक्रियेमध्ये घेऊन जाईल. या प्रक्रियेमध्ये होतं काय, तर बोलून किंवा थेरपिस्टच्या इन्स्ट्रक्शनच्या माध्यमातनं तुम्हाला किंवा क्लायंटला मनाच्या अतिशय शांत, शीतल किंवा ज्याला आपण म्हणू मोस्ट रिलॅक्स्ड कंडिशनमध्ये नेलं जातं. तिथे जे काही घडतं ते त्या जीवाचा पुण्यसंचय, मातापित्यांचे आशीर्वाद, त्याचे सद्गुरूंचे आशीर्वाद आणि अर्थात PLR थेरपिस्टचे जे सद्गुरू असतील, माझ्या केसमध्ये स्वामी समर्थ महाराज हे सद्गुरू आहेत, तर त्यांचे आशीर्वाद हे त्या जीवाला गाईड करतात आणि या जन्मातला जो प्रॉब्लेम आहे तो त्यानं कुठून पिक केलेला आहे त्या आयुष्यामध्ये त्या जीवाला ट्रान्सपोर्ट केलं जातं. अर्थात हे सगळं मनाच्या अवस्थेमध्ये घडत असतं. तो जीव फर्स्ट हँड एक्सपिरियन्स तो घेत असतो.